नमस्कार मंडळी, मी Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, आज सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. श्री स्वामी समर्थांचं नाव घेऊन साप्ताहिक राशी भविष्य कथन करायला सुरुवात करतो. चंद्र यावेळी सोमवारी मकर राशीत, मंगळवार बुधवारी कुंभ राशीत आणि गुरुवार शुक्रवार शनिवारी मीन आणि रविवारी मेष राशीत आहे. तेव्हा सर्वप्रथम मेष रास. नोकरी धंदा उद्योगाच्या दृष्टीने सोमवार चांगला आहे. मंगळवार बुधवारी अनेकविध लाभ होतील, कराल ते होईल, प्रयत्न कराल तिथे हात घालाल तिथे यश लाभेल. मात्र आठवड्याचा शेवट हा अनपेक्षित खर्चाचा जाणार आहे, त्यामुळे सावध राहा. अचानक खर्च उद्भवतील, पैशाचं वेळापत्रक गणित असेल ते कोलमडेल आणि त्यामुळे मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. वृषभ रास. सोमवार प्रवास घडतील किंवा प्रवासाचे बेत आखले जातील. घरात काही धार्मिक कार्य घडण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवारी नोकरी धंदा व्यवसायात चांगलं यश लाभेल. नोकरीत असाल तर वरिष्ठ खुश राशी राहतील, तुमच्या कामाची वाखाणणी करतील. व्यवसायात असाल तर नवीन ऑर्डर मिळतील आणि त्यातून आठवड्याच्या शेवटी चांगली प्राप्ती होईल. नोकरीमध्ये असणाऱ्यांसाठी आठवड्याचा शेवट हा चांगला आहे, पैसा खर्च होणार नाही आणि त्यामुळे एकंदरीत आठवड्याचा शेवट हा आनंदात जाईल. मुलाबाळांच्या मध्ये मन रमवता येईल. मिथुन रास. सोमवारी प्रकृती सांभाळा, थोडाफार त्रास होण्याची शक्यता आहे. मात्र मंगळवारपासून पुढचा आठवडा हा चांगला आहे. काही प्रवास घडतील किंवा प्रवासाचे बेत आखले जातील, धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल किंवा मित्रमंडळींच्या मध्ये वेळ आनंदात जाईल. आठवड्याचा शेवट हा नोकरी धंदा व्यवसायाच्या दृष्टीने चांगला आहे. तुम्हाला फायदा होईल अशा घटना व्यवसायात घडतील. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी दिसायला लागेल, खुणवायला लागेल, तेव्हा त्या दृष्टीने प्रयत्न करायला हरकत नाही. कर्क रास. आठवड्याची सुरुवात चांगली जाईल. अरे आठवड्याची सुरुवात कर्क राशीला चांगली जाईल. पार्टनरचं सुख लाभेल, जोडीदाराचं सुख लाभेल, गृहसौख्य लाभेल. मात्र मंगळवार बुधवारी शरीर प्रकृती सांभाळायला हवी. एखादा जुनाट होऊन गेलेला पूर्वी कधीतरी रोग डोकं वर काढण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. आठवड्याचा शेवट हा मात्र आनंदात जाईल. आप्त इष्ट मित्र परिवाराबरोबर तुम्ही कालक्रम आनंदात घालवू शकाल, त्या दृष्टीने हा आठवडा चांगला आहे. सिंहरास, आठवड्याची सुरुवात वाईट आहे. रोगस्थानामधून चंद्राचं परिभ्रमण आहे. एखादी वस्तू हरवण्याची, गहाळ होण्याची शक्यता आहे. नोकर चाकरांवरती विसंबून राहू नका. दगाबाजी होण्याची शक्यता आहे. मामाकडून चांगली बातमी कळेल. आठवड्याच्या मध्यावरती गृहसौख्य लाभेल, जोडीदाराचं सुख लाभेल. व्यवसायात असाल तर पार्टनर व्यवस्थित तुम्हाला सहकार्य करतील. मात्र आठवड्याचा शेवट पुन्हा एकदा सांभाळण्यासारखा आहे. शरीर प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे. डॉक्टरकडे जायला हेळसांड करू नका, ताबडतोब जा. कन्या रास, कन्या राशीला मुलांकडून चांगल्या बातम्या या आठवड्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे सोमवारी मिळतील. एकंदरीत आनंद असेल, पण परत मंगळवार बुधवार हा त्रासाचा जाईल. हाताखालच्या माणसांची कामं तुम्हाला स्वतः करावी लागतील, त्यामुळे दगदग होईल. मात्र आठवड्याचा शेवट हा गृहसौख्य, पती किंवा पत्नीचं सौख्य या दृष्टीने चांगला आहे. एकंदरीत शेवट हा शांततेमध्ये, आनंदामध्ये जाईल. तूळ रास, सोमवारी मनस्ताप होण्याची शक्यता आहे. मनासारख्या गोष्टी घडणार नाहीत, मनासारखं काहीही होणार नाही, त्यामुळे चिडचिड होईल, संताप होईल. पण शब्दावरती नियंत्रण ठेवा. लोकांना दुखावू नका, आपलं तेच खरं असं करू नका. सोमवारचा दिवस शांत राहा, त्याने बरंच काही घडेल, बरंच काही चांगलं घडण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवार जे प्रेम प्रणयाची अपेक्षा करत असतील त्यांना ते मिळेल. प्रेयसीला किंवा आपल्या मित्राला लग्नाबद्दल, एकंदरीत जोडीदाराबद्दल जर विचारायचं असेल तर हा वार चांगला आहे. हे दोन दिवस चांगले आहेत, त्या दृष्टीने प्रयत्न करा, यश लाभेल. आठवड्याचा शेवट मात्र त्रासाचा जाईल, दगदगीचा जाईल, शरीर प्रकृती बिघडण्याचा जाईल. तरी वेळ प्रसंग आला तर डॉक्टरकडे जायला वेळ लावू नका. वृश्चिक रास, सोमवार छोटे प्रवास घडतील, चांगलं असेल. मंगळवार बुधवारी गृहसौख्य चांगलं लाभेल. घरासंबंधी काही कामं असतील तर ते मार्गी लावा. घराची साफसफाई किंवा इतर गोष्टी ह्या मंगळवार बुधवारी करायला हरकत नाही. श्रावण येतोय, त्या दृष्टीने घर आवरायचं असेल तर हा मंगळवार बुधवार चांगला आहे. गुरुवारपासून मात्र पुढचा आठवडा म्हणजे तीन दिवस पुढचे हे चांगले जातील. गुरुवारपासून तुम्ही म्हणाल ते होईल. सुसंगती तुमच्या कार्यामध्ये राहील आणि त्यामुळे ठरवलेली कामं ही व्यवस्थित पार पडतील. आजपर्यंत ज्या कामात अपयश येत होतं ती कामं यशस्वी होताना तुम्हाला दिसायला लागतील. धनुरास, पैशाची जी कामं आहेत ती कामं सोमवारी उरकून घ्या. कुठून पैसे येणार असतील तर ते सोमवारी येतील. मंगळवार बुधवारी भावंडांकडून काही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. छोटे प्रवास होतील. आठवड्याचा शेवट हा गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला जाईल. आईकडून चांगली बातमी कळेल. आई आजारी वगैरे असेल तर तिच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होईल. एकंदरीत आठवड्याचा शेवट हा चांगला असेल. मकर रास, शरीर प्रकृतीच्या दृष्टीने सोमवार उत्तम आहे, चांगला आहे. मन बुद्धी हे हेल्दी असेल, आनंदात दिवस जाईल.
मंगळवार बुधवारी पैशाची कामं करून घ्या. काही कुठून पैसे येणं असतील किंवा काही आर्थिक समजा गुंतवणूक करायची असेल तर त्याच्यासाठी देखील हा मंगळवार आणि बुधवार हा चांगला आहे. उर्वरित आठवड्यामध्ये तुम्हाला भावंडांची काही जबाबदारी घ्यावी लागेल, भावंडांना काही आर्थिक मदत करावी लागेल, त्या दृष्टीने विशेष लक्ष ठेवा आणि त्या दृष्टीने काही तजवीज करता आली तर बघा. सगळ्यात महत्त्वाचं, या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला कुटुंबासाठी काही खर्च करावा लागेल हे लक्षात घ्या. कुंभ रास. कुंभ राशीला आठवड्याची सुरुवात ही अनपेक्षित खर्चाने होईल. असे खर्च जे तुम्हाला करायलाच लागतील आणि त्यामुळे ते तुम्हाला करावे लागतील. मंगळवार बुधवार मात्र शरीर प्रकृतीच्या दृष्टीने चांगला आहे. नवीन विचार, नवीन कल्पना सुचतील, त्या अंमलात आणण्याच्या दृष्टीने उर्वरित आठवडा हा चांगला आहे. पराक्रमाला बहर येईल. नोकरी धंदा व्यवसायामध्ये नवीन कल्पना सुचतील. वरिष्ठ तुमच्या कल्पनांचं स्वागत करतील, स्वीकार करतील. त्या दृष्टीने हा आठवडा चांगला आहे. मीन रास. आठवड्याची सुरुवात ही अत्यंत उत्तम आहे. सोमवारी तुम्ही म्हणाल ते होईल, कराल ते होईल, त्या दृष्टीने हा आठवडा चांगला आहे. मात्र मंगळवार बुधवारी खिसा पाकिट सांभाळा. अचानक खिशाला गळती लागण्याची शक्यता आहे. खर्चाचे प्रसंग उद्भवतील, उधार उसनवार करावी लागेल, तर त्या दृष्टीने जरा शांतपणाने विचार करा, विचलित होऊ नका, मनस्थिती बिघडवून देऊ नका. आठवड्याचा शेवट हा शरीर प्रकृतीच्या दृष्टीने चांगला आहे. एकंदरीतच मीन राशीच्या लोकांना हा आठवडा अत्यंत संमिश्र अशा स्वरूपाचा जाण्याची शक्यता आहे. तेव्हा मंडळी, हे होतं बारा राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंट करून कळवा. तुम्ही कमेंट करत नाही, कमेंट करा. आवडला तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.